मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक व महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आजची मुख्य ब्रेकिंग न्यूज आहे तर सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची खुशखबर, आताच्या घडीची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ बाबतीत GR निर्गमित, नवीन अपडेट या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. आर्थिक लाभाच्या संदर्भात शासनाने केला शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय कोणत्या विभागाने मंजूर केला आहे? शासन निर्णयामध्ये कोणत्या आर्थिक लाभाच्या संदर्भात कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार आहेत? या संदर्भात सविस्तर माहिती चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण सुरुवातीपासून शेवटपर्यंत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube channel नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. जिल्हा परिषद तसेच मान्यता प्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांचा अंशदान यावरील व्याज अदा करण्याबाबत प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले की जिल्हा परिषद तसेच मान्यता प्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे अंशदाने, शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांचे अंशदान यावरील व्याज आणि राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि त्या संदर्भाने आपण माहिती जाणून घेऊया. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता मान्यता प्राप्त अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेखाली वर्ग करणे लेखाशीर्ष चौऱ्याऐंशी बेचाळीस झिरो दोन सत्तावन्न वर परिभाषित निवृत्ती वेतन जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती योजनेखाली वर्ग करण्यासाठी लेखा शीर्षक आहेत त्र्याऐंशी ब्याऐंशी झिरो दोन पंच्याहत्तर. या लेखा शीर्षकाखाली हा निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे भीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. तरी सदरचा निधी हा दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के खर्च करावा. सन दोन हजार एकवीस या वर्षापासून तर पंचवीस पर्यंत परिभाषिक अनुदान निवृत्ती वेतनाची जमा झालेली रक्कम एन पी एस मध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करावी. सदर निधी हा वर्ग करण्याची अंतिम संधी असून सर्व डी सी एफ धारक कर्मचाऱ्यांसाठी रक्कम एन पी एस मध्ये वर्ग करण्यात यावी. यानंतर जर कोणाची रक्कम वर्ग करण्याची राहिल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आली व अशा शिक्षणाधिकाऱ्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा नियम व अपिली एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे एकोणऐंशी नुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.